नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गुरुचरित्राचं पारायण कसं करावं याची संपूर्ण माहिती अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, यातली माहिती अगदी व्यवस्थितपणे ऐकली तर तुम्हाला सगळं काही व्यवस्थित समजेल. पारायण करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. अगदी उद्यापनापर्यंतची सर्व माहिती मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, या पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी इथे आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. त्या कोणत्या, चला सांगते. बघा, श्री गुरुचरित्राचं पारायण आपण तीन दिवसात, सात दिवसात किंवा अकरा दिवसात पूर्ण करू शकतो. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात. त्यामुळे तुम्हाला हे पारायण नक्की किती दिवसांमध्ये पूर्ण करायचं आहे त्यानुसार दररोज किती अध्याय वाचायचे हे आपण ठरवायचं. पारायणाची सुरुवात आपण कोणत्याही दिवशी करू शकतो, पण त्यातल्या त्यात शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र हे दिवस यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा आपल्याला पारायणासाठी निवडायची असते. पूर्वेला तोंड करून पारायणाला बसावं. पारायणाच्या ठिकाणी दिवा लावून गुरुचरित्राची किंवा दत्त महाराजांची आरती करून त्यांना फूल वाहून आणि नैवेद्य दाखवून आपल्याला पूजा करायची असते. स्पष्ट आणि सुयोग्य उच्चारांनी आपल्याला या पारायणाचं वाचन करायचं असतं. म्हणजे त्यामध्ये जे काही अध्याय दिलेले आहे ते आपल्याला वाचताना आपल्याला ऐकू येतील एवढ्या आवाजात आपण ऐकावे, पण स्पष्ट सुयोग्य उच्चार होतील या पद्धतीने आपण ते वाचावे. पारायणाच्या काळामध्ये काही महत्त्वाच्या नियमांचं पालन आपल्याला करावं लागतं. बघा, पारायणाच्या दरम्यान सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, अपरिग्रह आणि शौच यांचे पालन करावे. मांसाहार, मद्यपान, तंबाखू, जुगार, वाईट विचार आणि वाईट वर्तन टाळावे. सात्विक आहार घ्यावा. त्यासाठी आपल्या आहारामध्ये आपण ऋतुमानानुसार फळे, भाज्या तसेच दूध, दुधाचे पदार्थ समाविष्ट करू शकतो. पुरुषांनी या दरम्यान दाढी, मिशा आणि केस वाढू देऊ नयेत आणि रात्री झोपताना पांढऱ्या चादरीवर डाव्या कुशीवर झोपावं. सातव्या दिवशी सुवासिनी भोजन, गुरुचरित्राची किंवा दत्त महाराजांची आरती तसेच दानधर्म करावा. आपल्या कुवतीनुसार आपण योग्य तो दानधर्म करू शकतो. सुवासिनी भोजनामध्ये पाच, सात, अकरा किंवा एकवीस सुवासिनींना भोजन आपण देऊ शकतो. नैवेद्यामध्ये फळे, भाज्या, दूध, दुधाचे पदार्थ, मिठाई आणि विड्याचे पान यांचा समावेश आपल्याला करता येईल. त्याचबरोबर अतिथींचा आदर आणि सत्कार करावा, कारण अतिथी देवो भव म्हणजेच काय, अतिथींना सुद्धा देव माना असं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्या इच्छेनुसार आपण गरजूंना दानधर्म देखील करू शकतो. बघा, पारायण काळामध्ये उद्भवणारी समस्या.
की भरपूर वेळा झोप येते किंवा सारख्या सारख्या जांभया येतात, तर तेव्हा काय करायचं, थोडा वेळ उभं राहायचं, पाणी प्यायचं किंवा हाताने टाळ्या वाजवायच्या. नाहीतर मग खूपच जास्त जांभया येत असतील तर तुम्ही थोडा वेळ तुमच्या तोंडावर रुमालसुद्धा ठेवू शकता. शांत वातावरणामध्ये जर आपण या ग्रंथातील अध्यायांचं वाचन केलं, एकाग्रतेसाठी दररोज थोडीफार ध्यानधारणा केली आणि गुरुचरणांचा विचार आपल्या मनामध्ये नेहमी ठेवला तर नक्कीच हे पारायण करताना आपण उत्तम प्रकारची एकाग्रता साधू शकू. दत्त महाराज गुरुचरित्राचं पारायण करणाऱ्या घरामध्ये नेहमीच सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि भक्तांचं रक्षणसुद्धा करतात. त्यामुळे पारायणाच्या बाबतीत जास्त चिंता किंवा टेन्शन घेऊ नये, कारण सगळं काही आपण दत्त महाराजांवर सोपवावं, ते आपल्याकडून नक्की चांगल्या पद्धतीचं पारायण पूर्ण करून घेतील. पारायणाची सुरुवात करण्यासाठी तीन दिवस अत्यंत शुभ मानले जातात, जे मी तुम्हाला अगदी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं. त्यातला पहिला दिवस होता शनिवारचा, कारण शनिवार अर्थात शनिदेवांचा वार. त्यातल्या त्यात गुरुचरित्रामध्ये सुद्धा शनिदेवांचे अनेक चमत्कार वर्णन केलेले आहेत. दुसरा दिवस होता गुरुवारचा, कारण हा बृहस्पतींचा वार म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर गुरुचरित्र हे गुरुशिष्य परंपरेचे प्रतीक आहे. आणि तिसरा दिवस होता पुष्य नक्षत्राचा. पुष्य नक्षत्र हे वृद्धीचं वाढीचं नक्षत्र म्हणून ओळखलं जातं, शुभ आणि मंगल ते मानलं जातं. आणि या नक्षत्रावर आपण पारायणाची सुरुवात केली तर ती फलदायी ठरते आणि आपल्या पुण्यामध्ये सुद्धा उत्तरोत्तर वाढ होत जाते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्याचबरोबर तुमच्या सोयीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इतर दिवशीसुद्धा पारायणाची सुरुवात करू शकतात. देवाचं आपल्याला काहीतरी करायचं आहे तर अर्थातच कोणताही दिवस आपण त्यासाठी निवडला तर तो शुभच असणार आहे. यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि गुरुचरणांचं स्मरण करून भक्तिभावानं पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुपौर्णिमा हा तर श्री गुरु व्यास महाराजांचा जन्मदिवस आहे. गुरुशिष्य परंपरेचा उत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशीसुद्धा पारायणाला सुरुवात करता येते. दत्तात्रेय जयंती हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस आहे आणि श्री गुरुचरित्रामध्ये भगवान दत्तात्रेयांच्या जीवनचरित्राचं वर्णन केलेलं असल्यामुळे या दिवशीसुद्धा आपल्याला पारायण करता येतं किंवा दत्त जयंतीच्या अगोदर आठ दिवस किंवा सात दिवस आपण या पारायणाला सुरुवात करू शकतो. आषाढी वारी या काळामध्ये अनेक भक्त वारीमध्ये सहभागी होतात आणि गुरुचरित्राचं पारायण करतात, त्यामुळे हे दिवससुद्धा अतिशय उत्तम आहेत. आता आपल्याला या पारायणातल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे, ते म्हणजे आपण पारायण करताना दररोज किती आणि कोणते अध्याय वाचावे. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की किती दिवसात पूर्ण करणार आहात यावर प्रत्येक दिवशी कोणते अध्याय वाचावे हे अवलंबून आहे. ज्यांना तीन दिवसांचं पारायण करायचं आहे त्यांनी पहिल्या दिवशी अध्याय एक ते अठरा वाचावे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी अध्याय एकोणीस ते छत्तीस वाचावे, तिसऱ्या दिवशी अध्याय सदोतीस ते त्रेपन्न इथपर्यंत वाचावं आणि अशा पद्धतीने तीन दिवसांचं पारायण पूर्ण करावं.
ज्यांना सात दिवसांचं पारायण करायचं आहे त्यांनी पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न पूर्ण करून सात दिवसांचं पारायण इथे पूर्ण होऊ शकतं. ज्यांना अकरा दिवसांचं पारायण करायचं आहे त्यांनी पहिल्या दिवशी अध्याय एक ते पाच, दुसऱ्या दिवशी अध्याय सहा ते दहा, तिसऱ्या दिवशी अध्याय अकरा ते पंधरा, चौथ्या दिवशी अध्याय सोळा ते वीस, पाचव्या दिवशी अध्याय एकवीस ते पंचवीस, सहाव्या दिवशी अध्याय सव्वीस ते तीस, सातव्या दिवशी अध्याय एकतीस ते पस्तीस, आठव्या दिवशी अध्याय छत्तीस ते चाळीस, नवव्या दिवशी अध्याय एक्केचाळीस ते पंचेचाळीस, दहाव्या दिवशी अध्याय शेहेचाळीस ते पन्नास आणि अकरावा दिवस त्या दिवशी आपण अध्याय एक्कावन्न ते त्रेपन्न इथपर्यंत वाचू शकतो आणि आपलं अकरा दिवसांचं पारायण इथे समाप्त करू शकतो. अशा पद्धतीने तीन पर्याय आहेत. तीन दिवसांचं, सात दिवसांचं किंवा अकरा दिवसांचं पारायण आपल्याला करता येतं. ज्यांच्याकडे वेळ अगदी कमी असतो, म्हणजे नोकरी, व्यवसाय, आपली कामं सांभाळून मग पारायणासाठी सुद्धा वेळ द्यायचा आहे किंवा देवाधर्माच्या गोष्टींसाठी आपण म्हणतो की वेळच मिळत नाही, एवढं तुम्ही सांगतात तर आम्ही एवढ्या वेळेत कसं करायचं, वेळ फार कमी असतो. तर बघा, त्यासाठी मग तुम्हाला अकरा दिवसांचा जो काही पर्याय आहे तो उत्तम राहील. याचं कारण म्हणजे अकरा दिवसांचं जर आपण पारायण करण्याचं ठरवलं तर आपल्याला फक्त दररोज चार ते पाच अध्याय वाचायचे आहे, कधी कधी अगदीच तीनसुद्धा आहेत आणि मग त्यासाठी अकरा दिवस लागतात, तर ते आपण नक्कीच मान्य करू शकतो. कारण बाकी जे आहे तीन दिवस, सात दिवस, तर मग अवधी कमी, पण मग त्यामध्ये आपल्याला अध्याय जास्त वाचायचे आहेत. बघा, आता बरेच जण काय म्हणतात की पारायण करताना झोप येते, जांभया येतात किंवा पारायणामध्ये लक्ष लागत नाही, अध्याय वाचन करताना मनामध्ये असे नकारात्मक किंवा उलटसुलट विचार सुरू असतात, काय करावं? बघा, आपण जे काही बोलतो, वागतो आणि करतो त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि आत्म्यावर होत असतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यासारख्या नकारात्मक गोष्टी आपल्या मनावर एका थरासारख्या जमा होतात. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यामुळे आपलं मन आणि आत्मा शुद्ध होतो. ईश्वरी शक्ती या नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण करते. या नकारात्मकतेचा आपण विरोध कसा करायचा? नकारात्मकता सहजपणे बाहेर जात नाही, ती विरोध करते. जसं की एखादी व्यक्ती खुर्चीवर बसली असेल तर तिला उठून तुम्हाला बसायचं असेल तर ती सहज उठणार नाही. तीच नकारात्मकता तुम्हाला झोप, जांभया, आळस आणि वाईट विचारांसारख्या गोष्टींद्वारे पूजा आणि भक्तीमध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करते. तर यातून तुम्ही समजून जा की उलट तुमच्यातली नकारात्मकता बाहेर पडत आहे आणि यामुळे तुमच्याबरोबर या गोष्टी होत आहे. आणि पूजा, भक्ती किंवा हे जे पारायण आहे त्यानिमित्ताने आपण भगवंत भक्तीमध्ये स्वतःला इतकं गुंग करून घ्यायचं त्या काळामध्ये की तुम्हाला या गोष्टी कितीही आडव्या आल्या तरी पण तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास यामुळे होणार नाही.
उपाय काय काय करायचे, म्हणजे आता जरी सांगितलं तरी पण बऱ्याच जणांना याचा त्रास होतो, तर मग त्यासाठी तुम्ही काय करायचं, तुमची पूजा आणि भक्ती सुरू ठेवायची. नकारात्मकतेचा विरोध असूनसुद्धा तुम्ही पूजा आणि भक्ती तुमची सुरू ठेवली, एकाग्रतेने वाचन केलं तर सगळं काही व्यवस्थित होईल. तुम्हाला झोप येत असेल किंवा जांभया सतत एकापाठोपाठ येत असतील, कारण जांभयांचं असंच होतं, एकापाठोपाठ त्या येत राहतात आणि आपल्याला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतात, तर त्यासाठी मग तुम्ही थोडा वेळ तुमच्या पारायणाच्या ठिकाणीच उभं राहा, पाणी प्या आणि थोड्याफार हाताने टाळ्या वाजवल्या, देवाचं नाव तुम्ही त्यावेळेस घेतलं तर नक्कीच तुम्हाला या गोष्टी होणार नाही किंवा यापासून थोडा तुम्हाला आराम मिळेल. तुम्हाला तुमची एकाग्रता वाढवायची आहे. भलेही पारायण काळामध्ये तुम्हाला जमलं नाही तरी पण इतर जे दिवस असतात आपल्यासाठी, म्हणजे आपण फक्त आपलं काम, घर एवढंच आपण करत असतो, तर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मेडिटेशन अवश्य करत जा, जेणेकरून तुमची एकाग्रता नक्की वाढेल आणि अशा जेव्हा तुम्ही देवाधर्माच्या गोष्टी करतात तर त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडसर येणार नाही. सकारात्मक विचारांवर तुम्ही लक्ष केंद्रित केलं आणि दत्त महाराजांचं स्मरण केलं तर तुमच्यामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता येईल. संकल्प मजबूत करायचा आणि पूजा पूर्ण करण्याचा मनोभावे निश्चय करायचा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण काहीच त्रास देऊ शकणार नाही किंवा मग तुमचा संकल्पच इतका मजबूत असणार आहे की कितीही संकट आली तरी पण तुम्ही त्यांना सहजपणे बाजूला साराल आणि तुमचं जे काही लक्ष आहे ते तुम्ही साध्य कराल. गुरुदेवांची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही वेळोवेळी प्रार्थना करत राहायची आहे, जेणेकरून सगळं काही शक्य होईल. आता पारायणाची मांडणी कशी करायची ते सांगते. सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे आणि पुसूनसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे धुणं शक्य असेल तर धुवून घ्या, कारण मार्बलची असतील किंवा काही लाकडी देवघरसुद्धा धुता येतात. पण ज्यांना अगदीच देवघर धुणं वगैरे शक्य नसेल त्यांनी ओल्या कापडाने पुसून घ्या आणि नंतर पुन्हा कोरड्या कापडाने देवघराला पुसून घ्या. म्हणजे इथे मला हे सांगायचं आहे की तुमच्या पद्धतीने तुम्ही देवघराची एकदा स्वच्छता करून घ्या, कारण गुरूचरित्र पारायण ही अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे. त्याचबरोबर दत्तगुरूंच्या कृपेसाठी ही केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. साहित्य काय काय लागतं ते सांगते. स्वच्छ कपडे आपल्याला घालायचे आहे. त्याचबरोबर जिथे आपल्याला चौरंग वगैरे मांडायचा आहे तर आसन म्हणून सुद्धा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. अगदीच नवा आणण्याची गरज नाही. पाट किंवा चौरंग घ्यायचा. गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे तर तो ग्रंथ घ्यायचा. दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा किंवा नवनाथांचा फोटो तुम्ही इथे ठेवण्यासाठी घेऊ शकता. ज्यांच्याकडे या देवांचा फोटो नसेल त्यांनी तो पारायण करण्याच्या निमित्ताने खरेदी करून आणला तर चांगलंच आहे, किंवा त्याऐवजी तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकतात.
एका दिव्यामध्ये शुद्ध तूप आणि फुलवात आपल्याला लावून घ्यायची आहे किंवा तुम्ही दुहेरी वातसुद्धा तुपाच्या दिव्यामध्ये लावू शकतात. हळदी, कुंकू, अक्षता, फुलं, त्यामध्ये पिवळी फुलं, चाफ्याची फुलं जर तुम्हाला मिळाली तर चांगलं आहे किंवा ऋतुमानानुसार जी फुलं उपलब्ध होतील ती तुम्ही घेऊ शकतात. भस्म, तांदूळ आणि सुपारी, कलश, तांब्या, शंख आणि घंटा, तुम्हाला बसण्यासाठी आसन, नैवेद्य, आरतीचं साहित्य जसं की धूप, दीप, अगरबत्ती, आरतीचं पुस्तक लागत असेल तर तेही जवळ ठेवा. दानधर्माचं साहित्य जसं की धान्य, वस्त्र, दक्षिणा इत्यादी. आता पूजाविधी कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. स्वच्छ आसनावर बसून श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्तगुरूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. उजव्या हातामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल घेऊन तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज, मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करा अशी मी तुम्हाला विनंती करतो किंवा करते. यानंतर दिवा लावून घ्यायचा. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून तुम्ही त्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्या हाताच्या तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचा आहे कपाळावर. त्यानंतर कलशाची स्थापना करायची आहे. शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्या, त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल टाका. एक सुपारी टाका, त्याच्यावर विड्याची पाच पानं ठेवा. गणपती बाप्पांच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलशाची स्थापना करा. कलशावर खालून वर कुंकवाने रेषा काढा आणि त्याची पूजा करा. म्हणजे कलशाची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर दत्तगुरूंचं पूजन आपल्याला करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये दत्तगुरूंची मूर्ती, फोटो असेल तर त्यांची पूजा आपण या निमित्ताने करू शकतो. आणि समजा यापैकी काही नसेल तर तुम्ही देवाचं नाव करून एक सुपारीसुद्धा त्याऐवजी ठेवू शकता. आता तांब्यामध्ये किंवा ताटामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला दत्त महाराजांची किंवा स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. त्यांना शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि परत शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आणि त्यांना हळदी, कुंकू, अक्षता आणि फुलं त्याचबरोबर भस्म देखील अर्पण करायचं आहे. गुरुचरित्र पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करणं गरजेचं आहे, कारण पूजाविधीमध्ये काही कमी राहिल्यास पूजा संपन्न होत नाही. त्यासाठी काही नियमांचं पालन करायचं. देवघरातील शंख आणि घंटा घ्या. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करा. शंखाला गंध लावा आणि घंटेला गंधाक्षता तसेच फुलं अर्पण करा. कलश तुम्ही ज्या ठिकाणी स्थापन केलेला आहे त्याच्यासमोर जोड पानावर एक सुपारी, हळकुंड आणि बदाम ठेवा. पूजा सुरू असताना मनातल्या मनात तुम्ही गुरु दत्तात्रेयांचा ओम राम चिरंजीवी नमहा किंवा श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जपायला सुरुवात करा. स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो, गुरु दत्तात्रेयांचा फोटो यांची तुम्ही पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षता, गंधाक्षता आणि फुलं वाहून त्याचबरोबर भस्म अर्पण करायचा आहे आणि फुलांचा हार देखील घालायचा आहे. गंधाक्षता म्हणजे कोणत्या, एकतर आपण घेतल्या तर पांढऱ्या अक्षता घेतो, अखंड तांदूळ घेतो आणि गंधाक्षता म्हणजे कोणत्या, काही तांदूळ तुम्ही हळदी कुंकवाने लाल आणि पिवळ्या रंगाचे करून घेतले तरी पण चालतं. आपल्यासाठी आणि दत्त महाराजांसाठी आपल्याला आसन ठेवायचं आहे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत असल्यामुळे वाचन श्रवण करतात अशी आपल्याला भावना ठेवायची आहे. त्यासाठी दोन आसनं आपल्याला पूजा मांडणीच्या समोर ठेवायची आहेत. पारायणासाठी जिथे आपण पूजा मांडणी केलेली असेल तर त्या पाटाच्या किंवा चौरंगाच्या समोर आपल्याला अजून एक दुसरा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. तो कशासाठी, तर आपल्याला तिथे गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवायचा आहे आणि या ग्रंथासाठीचा आसन म्हणून आपण तिथे दुसरा पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा. दररोज पोथी वाचन करताना ग्रंथ आपल्याला तिथेच ठेवून मग वाचन करायचं आहे. ही पोथी ठेवण्यापूर्वी त्या जागेवर एक स्वच्छ कापड आपल्याला अंथरायचं आहे, म्हणजेच आसन ठेवायचं आहे. त्याच्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि मगच ती पोथी ठेवायची. पोथीची देखील पूजा करायची. हळदी कुंकू, अक्षता, गंधाक्षता आणि फुलं वाहून सरस्वती नमहा हा मंत्र जपायचा आहे. रोज वाचन करण्यापूर्वी पोथीची पूजा करायची आणि मगच वाचन करायचं. पोथी हातात उचलून घ्यायची नाही, आसनावर ठेवून तिचं वाचन करायचं. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची. अखंड दिवा प्रज्वलित करायचा आणि तो पारायणाच्या काळामध्ये विझू द्यायचा नाही. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. पोथीचं पूजन आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर दररोज श्री स्वामी समर्थ किंवा ओम रामचंद्राय नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. गायत्री मंत्र जप करून मगच आपल्याला वाचनाला सुरुवात करायची असते. रोज ठरल्याप्रमाणे अध्याय वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा आरती करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण कसं करावं याबद्दल तुम्ही ऐकलं, नियम काय पाळावेत हे सुद्धा तुम्ही समजून घेतले. आता पारायणाची सांगता म्हणजे उद्यापन नेमकं कसं करावं याबद्दल माहिती सांगते. यंदा दत्त जयंती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. तर त्या दिवशी आपल्याला अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न वाचायचे आहेत. तुमचं जर सात दिवसांचं पारायण असेल तर त्या दिवशी तुम्हाला अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न इथपर्यंत वाचून या पारायणाची सांगता करावी लागेल. हा दिवससुद्धा तुमचा उपवासाचा दिवस राहील, त्यामुळे उद्यापन तुम्ही सोळा डिसेंबरला केलं तरी पण चालेल. तर उद्यापनाच्या दिवशी लवकर उठून स्नान करून घ्यायचं, स्वच्छ कपडे घालायचे, घरामध्ये आणि पूजेच्या जागेवर सुगंधी धूप लावायचा, तसेच फुलं देखील वाहायची. पूजा साहित्याची म्हणजेच मांडलेल्या पूजेची सगळी तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. पुरणाचा नैवेद्य करायचा आहे. दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये समाविष्ट करा.
एकूण तुम्हाला पाच नैवेद्य बनवायचे आहे. एक दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा गायीसाठी. तुम्ही कुत्र्याला सुद्धा नैवेद्य देऊ शकतात, काही हरकत नाही. पूजा पूर्ण झाल्यावर गाईला नैवेद्य द्या. नंतर उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून खा. त्यानंतर आरती करा. शक्य असल्यास एक मेहून किंवा जोडप्याला किंवा किमान सव्वा शेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकाम्या हाती पाठवू नका. तुमच्याकडे कुणी अन्न मागण्यासाठी आलं तर या दिवशी नक्की अन्नदान करा. उद्यापन झाल्यावर पूजा साहित्य आहे तसंच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंधाक्षता आणि फुलं वाहा आणि पूजा हलवा. काही चुकलं असेल तर तुम्ही क्षमायाचना देखील करू शकतात. कलशातून तांब्यात घेतलेलं पाणी घरात आजूबाजूला शिंपडा, म्हणजे घराच्या बाहेरसुद्धा तुम्ही शिंपडू शकतात. जर गावाकडे राहत असाल, तुमचा मोकळा परिसर असेल तर तिथे, म्हणजे नकारात्मकता दूर निघून जाते. आणि अगदीच फ्लॅटमध्ये किंवा शहरी भागात राहत असाल तर घरातल्या घरात पाणी शिंपडलं तरी पण चालतं. नारळ वाढवायचा म्हणजेच फोडून त्याचा प्रसाद खायचा किंवा काहीतरी गोड पदार्थ बनवून तुम्ही त्याचा प्रसाद खाऊ शकतात. सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याची पानं पाण्यामध्ये विसर्जित करा असं सांगितलेलं आहे. पण पाण्यामध्ये आपण या गोष्टी टाकल्या की प्रदूषण होतं, त्यामुळे आपल्या झाडांच्या ज्या कुंड्या असतात तर त्या मातीमध्ये आपण ते सगळं पुरून देऊ शकतो. आणि तुम्हाला समजा असं वाटत असेल की सुपारी, हळकुंड, बदाम पुढच्या पूजेमध्ये सुद्धा एखाद्या कामात येतील तर मग तशा सांभाळून ठेवा. फक्त जी विड्याची पानं असतील ती जर तुम्ही तुमच्या झाडांच्या मातीमध्ये छानपैकी मिसळून दिली तर चांगल्या पद्धतीचं हिरवं खत त्या पानांपासून तुमच्या झाडांना मिळू शकेल. मंडळी, गुरुचरित्र पारायण या व्हिडिओबाबतच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आणि प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांना याचा लाभ घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, धार्मिक आध्यात्मिक विषयांवरील माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.